एक मिनिट वेळ घ्या आणि उत्तर द्या. दुधाचा आकार कोणता? पाच मिनिटं घ्या. किटलीचा. करेक्ट. किटलीचा आकार. आता ते दूध बाटलीत होता, बाटलीचा आकार. ते दूध आता तांब्यात होता, तांब्याचा आकार. ते दूध आता फुलपात्रात होता, फुलपात्राचा आकार. ते प्लेटमध्ये होता, प्लेटचा आकार. मग मला पाण्याचा आकार सांगा. करेक्ट. ज्या भांड्यात तुम्ही ठेवलाय त्या भांड्याचा आकार म्हणजे पाण्या त्या दुधाचा आकार. म्हणजे दुधाला आकार निश्चित नाहीये. ज्या भांड्यात ठेवाल त्या भांड्यात आहे आत्म्याचं प्रतिबिंब. ज्या ज्या योनीचं जे जे आयुष्य असेल, म्हणजे शरीर जात नाही, देह जात नाही, आत्मा जात नाही. मग आता जात काय? आणि आपण तर जाम झालो, सगळ्यांना नेऊन घातले. मग आता जात काय त्याचं उत्तर आहे का? करेक्ट. शरीराचा देह जात नाही, आत्मा जात नाही, याच्यामध्ये जे चैतन्य आहे ते चैतन्य जात. माझा हात वर झाला कारण याच्यात चैतन्य आहे, मागे झाला चैतन्य आहे, माझा होठ हलला चैतन्य आहे. दोन्ही माझं चैतन्य बंद झालं, संपलं. म्हणजे माणसाचं नेमकं काय जातं? चैतन्य. आता ते कसं जातं तेही सांगून टाकतो. दोन्ही नाकपुड्या चोवीस तासात एकवीस हजार सहाशे वेळा श्वासवास घेतात. आणि आपला श्वासवास बंद झाला का आपल्याला मरायच्या कल्पना लय कठीण आहे. म्हातारी आजारी पडली का महिला मंडळ भेटायला येतं, आल्यावर त्याच्यातल्या बाईला सगळ्या तज्ज्ञ बाया, डॉक्टरच येतात सगळे तिला भेटायला. मग आली का एक बाई पायाजवळ बसती, पाया.